नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. हिवाळ्याच्या कडक थंडीमध्ये आपली रोगप्रतिकारक शक्ती कमी होण्याची शक्यता असते आणि मग सर्दी, खोकला, थंडी, ताप, अंगदुखी असे आजार डोकं वर काढतात. म्हणूनच आज आपण एक इम्युनिटी बूस्टर रेसिपी पाहतोय. आज आपण पाहतोय गोड, आंबट, तिखट, चटपटीत गरमागरम वाफाळलेला रस्सम वडा. नेहमीप्रमाणे व्हिडिओच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. हे पहा, रस्सम वडा हा तीन स्टेपमध्ये केला जातो. सुरुवातीला रस्सम मसाला पावडर, नंतर रस्सम आणि नंतर उडदाचे वडे. चला तर मग आपण रस्सम वडा स्टेप बाय स्टेप कसा करायचा ते अगदी सविस्तरपणे पाहूया. गरमागरम वाफाळलेला चटपटीत रस्सम वडा तयार करण्यासाठी प्रथम आपल्याला वड्याची पूर्वतयारी करावी लागेल. ती कशी करायची ते पाहूया. वडे तयार करण्यासाठी प्रथम आपल्याला एक वाटी निवडून साफ करून स्वच्छ करून घेतलेली उडीद डाळ तीन चार वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तीन चार वेळा डाळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्यातील पाणी काढून टाकायचं आहे आणि ही डाळ आपल्याला किमान चार तास भिजत ठेवायची आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर रात्रभर सुद्धा भिजत ठेवू शकता किंवा तुमच्याकडे खूप वेळ नसेल तर कोमट पाण्यात भिजत घाला, म्हणजे अगदी दोन तासामध्ये सुद्धा व्यवस्थित भिजते. आता ही डाळ आपल्याला बाजूला ठेवून द्यायची आहे. आता रस्सम तयार करण्यासाठी आपल्याला निवडून साफ करून स्वच्छ करून घेतलेली पाव वाटी तूर डाळ तीन चार वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तीन चार वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घेतल्यानंतर नवीन पाणी घालायचं आहे आणि ही डाळ सुद्धा आपल्याला उडीद डाळीबरोबर भिजत ठेवायची आहे. म्हणजे उडीद डाळीसारखी आपल्याला ही डाळ चार तास भिजत घालायची नाहीये, तर एक तास भिजली तरी सुद्धा चालणार. एरवी सुद्धा आपल्याला वरण करायचं असेल ना तर तूर डाळ अशा प्रकारे एक तास भिजत घालायची, म्हणजे आपली डाळ लवकर शिजते. हे पहा, तासाभरानंतर आपली डाळ अगदी व्यवस्थित भिजली आहे. आता यामध्ये आपल्याला पाव टीस्पून हळद आणि पाव टीस्पून हिंग घालायचा आहे आणि ही डाळ आपल्याला मोठ्या आचेवर कुकरच्या तीन शिट्ट्या करून शिजवून घ्यायची आहे. हो, आणि डाळ भिजत न घालता कुकरला लावलीत ना तर मध्यम आचेवर चार शिट्ट्या करून घ्यायच्यात, म्हणजे डाळ व्यवस्थित शिजेल. डाळ कुकरला लावल्यानंतर सुपारी एवढा चिंचेचा गोळा घ्यायचा आहे आणि हा गोळा आपल्याला पाण्यामध्ये भिजत घालायचा आहे. परंतु तुमच्याकडे चिंचेचा तयार गोळा असेल किंवा चिंच गुळाचं आंबट गोड पाणी असेल तर ते वापरायला काहीच हरकत नाही. जोपर्यंत डाळ भिजते आणि कुकरची पूर्णपणे वाफ जाते तोपर्यंत आपल्याला रस्सम वड्यासाठी रस्सम मसाला पावडर तयार करावी लागणार आहे. ती कशी करायची तेच प्रथम आपण पाहूया. आणि हा रस्सम मसाला परफेक्ट बनवायचा असेल तर त्यासाठी आपल्याला मोजमाप सुद्धा अगदी परफेक्ट घ्यावा लागणार आहे. त्यासाठी हे पहा, आपल्या घरामध्ये दोन आकाराचे चमचे असतात. हा जो मोठ्या आकाराचा चमचा दिसतोय त्याला आपण टेबल स्पून म्हणूया आणि हा जो छोट्या आकाराचा चमचा दिसतोय त्याला आपण टी स्पून म्हणूया. आता रस्सम मसाला पावडर बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतंय ते आपण पाहूया. दहा सुकलेल्या बेडगी मिरच्या, पाच सुकलेल्या काश्मीर मिरच्या, पाच टेबलस्पून धने, दोन टेबलस्पून हरभरा डाळ, दोन टेबलस्पून तूर डाळ, तीन टेबलस्पून काळी मिरी, एक टेबलस्पून जिरे, अर्धा टीस्पून मेथी दाणे, अर्धा टीस्पून हिंग आणि एक टीस्पून साजूक तूप. हे सर्व जिन्नस आपल्याला निवडून साफ करून तर घ्यायचेच आहेत, परंतु मेथीदाणे आणि डाळी आपल्याला ओल्या कापडावर स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत. आता गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे आणि कढई गरम झाली की त्यामध्ये लाल सुक्या मिरच्या घालायच्यात आणि मंद आचेवर या मिरच्या आपल्याला एकसारख्या तीन चार मिनिटं परतत राहायच्यात. लक्षात ठेवा, या मिरच्या आपल्याला मंद आचेवर एकसारख्या परतत राहायच्यात, म्हणजे गरम करून घ्यायच्यात, यातील सगळं मॉइश्चर उडून जायला हवं. आपल्या मिरच्या अगदी तीन चार मिनिटांमध्ये व्यवस्थित परतून झालेल्या आहेत. आता या मिरच्या आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्यात आणि याच गरम कढईमध्ये आपल्याला एक टीस्पून साजूक तूप घालायचं आहे. तूप वितळलं की यामध्ये आपल्याला हरभरा डाळ आणि तूर डाळ घालायची आहे आणि या दोन्ही डाळी आपल्याला मंद आचेवर दोन तीन मिनिटं एकसारख्या परतत राहायच्यात. लक्षात ठेवा, आपल्याला मोठ्या आचेवर कोणतेच जिन्नस परतून घ्यायचे नाही आहेत. जर आपण हे सर्व जिन्नस मोठ्या आचेवर परतून घेतले ना तर ते सगळे करपतील आणि मग आपल्या सगळ्या मसाल्याची चव बदलेल. त्यामुळे घाई अजिबात करायची नाहीये. अगदी दोन तीन मिनिटांमध्येच आपल्या डाळींचा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे आपल्या डाळी खमंग भाजून झालेल्या आहेत. आता लगेचच आपल्याला यामध्ये पाच टेबलस्पून काळी मिरी घालायची आहे आणि ती काळी मिरी सुद्धा आपल्याला या डाळींबरोबर दोन तीन मिनिटं मंद आचेवर एकसारखी परतत राहायची आहे. आपण तीन टेबलस्पून काळी मिरी वापरली, म्हणजे आपण सगळ्यांपेक्षा काळी मिरी जरा जास्तच वापरली आहे, म्हणून आपण तिखट लाल मिरचीचा वापर केलेला नाही आहे, तर काश्मीरी आणि बेडगी मिरची वापरली आहे. कारण रस्समला झणझणीतपणा आणि जो ठसका येतो ना तो या काळ्या मिरीमुळेच. आपली काळी मिरीसुद्धा भाजून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला धने, जिरे आणि मेथी दाणे घालायचे आहेत आणि हे तिन्ही जिन्नससुद्धा आपल्याला यांबरोबर दोन मिनिटं मंद आचेवर परतून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, दोन मिनिटांपेक्षा जास्त हे जिन्नस आपल्याला परतायचे नाही आहेत, अन्यथा सगळे जिन्नस त्यांच्याबरोबर करपून जातील आणि आपल्या सगळ्या मसाल्याची चव बदलेल. हे पहा, दोन मिनिटांनंतर मसाल्यांचा दरवळ घरभर पसरलेला आहे. आता यामध्ये आपल्याला दहा बारा कढीपत्त्याची पानं आणि अर्धा टीस्पून हिंग घालायचा आहे. गॅस बंद करायचा आहे. कढीपत्ता आणि हिंगसुद्धा आपल्याला या सगळ्यांबरोबर दोन मिनिटं एकसारखे परतत राहायचे आहेत. आपण गॅस बंद केलेला आहे, परंतु आपली कढई अजूनही बरीच गरम आहे. या गरम कढईमध्येच आपल्याला कढीपत्ता आणि हिंग या सगळ्यांबरोबर परतून घ्यायचे आहे. दोन मिनिटं कढीपत्ता परतून झाल्यानंतर पहा कसा फोल्ड झालाय, त्याचा आकारही कमी झालाय आणि चुरगळल्यावर त्याचा चुरा देखील होतो. याचा अर्थ आपला कढीपत्ता अगदी परफेक्ट भाजून झालेला आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. लाल सुक्या मिरच्या आणि आपण परतून घेतलेले सगळे मसाले पूर्णपणे थंड झाल्यानंतर हे पहा, मिक्सरचं छोटं चटणीचं भांडं घ्यायचं आहे. ऐकलं ना तुम्ही, आपल्या मिरच्या तोडल्यावर कसा कटकन आवाज येतोय, याचा अर्थ आपल्या मिरच्या अगदी पूर्णपणे व्यवस्थित सुकलेल्या आहेत. आता या मिरच्या मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये घालायच्यात आणि याची आपल्याला बारीक पूड तयार करायची आहे. हे पहा, अगदी मिनिटभरातच मिरच्यांची बारीक पावडर तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण भाजून घेतलेले सगळे जिन्नस घालायचे आहेत आणि ते सुद्धा आपल्याला या मिरच्यांच्या पावडरबरोबर बारीक करून घ्यायचे आहेत. हे सगळे जिन्नस मिक्सरवर बारीक करताना अधूनमधून मिक्सरचं झाकण काढायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्यानं आतील सगळे जिन्नस एकदा फिरून घ्यायचे आणि पुन्हा बारीक करून घ्यायचे.
म्हणजे त्यांना तेल सुटणार नाही आणि आपला मसाला चिकट होणार नाही. जर तुम्ही हे सगळे जिन्नस मंद आचेवर खमंग खरपूस भाजले असतील तर ते लगेचच बारीक होतील, फार वेळ लागणार नाही. हे पहा, अगदी दोन तीन मिनिटांमध्येच आपले सगळे जिन्नस बारीक झालेले आहेत, परंतु आपल्याला हवे तेवढे अजून बारीक झालेले नाही, थोडीशी भरडसर आहे, म्हणून पुन्हा एकदा मिक्सरवर अर्धा मिनिट फिरवून घेऊया. आणि मिक्सर फिरवताना आपल्याला दोन तीन दोन तीन या स्पीडवर फिरवायचा, एकसारखा फिरवायचा नाहीये. हे पहा, अगदी दोन तीन मिनिटांमध्येच आपले सगळे जिन्नस कसे बारीक झालेत. रंग तर पहा किती सुरेख आलाय आणि टेक्स्चर सुद्धा अगदी परफेक्ट आलंय, ना खूप बारीक ना खूप भरड. आपली रस्सम मसाला पावडर तयार झालेली आहे. तयार झालेली ही पावडर आता प्रथम आपल्याला एका बोलमध्ये काढून घ्यायची, पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. आणि थंड झाल्यानंतर ही रस्सम मसाला पावडर आपल्याला एका काचेच्या बरणीमध्ये अथवा हवाबंद बरणीमध्ये स्टोअर करून ठेवायची आहे. म्हणजे जेव्हा केव्हा मनात येईल तेव्हा या रस्सम पावडरपासून आपण रस्सम तयार करू शकतो. या रस्समचा आस्वाद आपल्याला वड्यांबरोबर तर घेताच येतो, परंतु गरमागरम वाफळलेल्या भाताबरोबर सुद्धा हे रस्सम खूप छान लागतं. परंतु आपण मात्र लगेचच या मसाल्याचा वापर करून रस्सम आणि रस्सम वडे करणार आहोत. हे पहा, एवढं सगळं करेपर्यंत कुकरच्या चार शिट्ट्या झाल्यात. कुकरची पूर्णपणे वाफ देखील गेली आहे. आता कुकर उघडूया. कुकर उघडल्यानंतर डाळ बाहेर काढायची आहे आणि रवीच्या साह्यानं अशा पद्धतीनं हटून घ्यायची आहे. डाळ गरम असतानाच हटली ना तर ती लगेच हटली जाते, थंड झाल्यावर मग थोडा जास्त कालावधी लागतो, म्हणून आपल्याला डाळ गरम असतानाच ती हटून घ्यायची आहे. आता गॅसवर एक कढई अथवा पातेलं गरम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा टीस्पून मोहरी घालायची. मोहरी तडतडली की त्यामध्ये सात आठ लसणाच्या बारीक चिरलेल्या पाकळ्या, एक मध्ये चिरलेली तिखट हिरवी मिरची, दोन सुक्या लाल मिरच्यांचे तुकडे आणि पाच सहा कढीपत्ता घालायचे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मंद आचेवर अगदी अर्धा मिनिट परतून घ्यायचे. अर्धा मिनिट परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक वाटी चिरलेला लालबुंद टोमॅटो घालायचा आहे आणि हा टोमॅटो आपल्याला मध्यम आचेवर एक मिनिट एकसारखा परतून घ्यायचा आहे. अशा प्रकारे एक मिनिटभर टोमॅटो परतून घेतला ना तर त्याचा सगळा कच्चा उग्र दर्प निघून जातो. आता कढईवर झाकण ठेवायचे आणि दहा मिनिटं मंद आचेवर टोमॅटोला दरदरून वाफ काढायची आहे. दहा मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. हे पहा, आपला टोमॅटो जवळजवळ पूर्णपणे शिजलेला आहे. आता तो चमच्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं स्मॅश करून घ्यायचा आहे, हलवून घ्यायचा आहे, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम बारीक करायची. आता यामध्ये आपल्याला पाव टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग आणि दोन टेबलस्पून हे पहा कोथिंबीरीचे बारीक चिरलेले देठ घालायचे. चिंचेचं पाणीसुद्धा घालायचे आणि ते सुद्धा आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर एक टेबलस्पून बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे आणि तो सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, आपल्याला खूप गूळ घालायचा नाही, आपल्याला हे रस्सम गोड करायचं नाहीये, तर ते आपल्याला आंबट गोड करायचं आहे. एक वेळ गोड नाही झालं तरी चालेल, परंतु रस्सम आंबट लागायला हवं.
आता यामध्ये आपल्याला शिजवून हटून घेतलेली तूर डाळ घालायची आहे आणि ती सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. मिक्स करून झाल्यानंतर कढईवर झाकण ठेवायचे आणि या डाळीला आपल्याला पाच मिनटं मंद आचेवर दरदरून वाफ काढायची. पाच मिनिटानंतर झाकण काढायचे आणि डाळ पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून घ्यायची. अशा प्रकारे पाच मिनिटं दरदरून वाफ दिली ना तर आपल्या डाळीमध्ये सगळे जिन्नस व्यवस्थित मुरले जातात. यानंतर यामध्ये आपल्याला डाळीच्या पाच ते सहा पट पाणी घालायचे. म्हणजे आपली शिजवून घेतलेली डाळ एक वाटी असेल तर यामध्ये आपल्याला पाच ते सहा वाट्या गरम पाणी घालायचे. लक्षात ठेवा, आपल्याला गरम पाणी घालायचे, थंड पाणी घालायचं नाहीये. चमच्याच्या साहाय्यानं पाणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि खळखळ उकळी आणायची आहे. खळखळून उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि मंद आचेवर हे मिश्रण आपल्याला असंच दहा मिनिटं उकळू द्यायचं आहे. दहा मिनिटानंतर एका वाटीमध्ये आपल्याला दोन टेबलस्पून रस्सम मसाला पावडर घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. चमच्याच्या साहाय्यानं ही रस्सम मसाला पावडर आपल्याला या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची. हे पहा, दहा मिनिटं मंद आचेवर रस्सम एकसारखं उकळत ठेवल्यानंतर त्याला अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आली आहे. आपल्याला हे रस्सम थोडंसं पातळच करायचं, म्हणजे सांबर कसं घट्ट असतं तसं हे रस्सम घट्ट नसतं, थोडंसं पातळसरच असतं. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण तयार केलेली रस्सम मसाला पावडरची पेस्ट यामध्ये घालायची आहे आणि ती सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. रस्सम मसाला पावडरची पेस्ट व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धवट कुटलेले चार पाच काळी मिरी घालायची आहे. काळी मिरीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तुमच्याकडे काळी मिरी पावडर असेल तर ती वापरली तरी काहीच हरकत नाही. रस्सम मसाला पावडर तयार करताना आपण सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत, म्हणून आता रस्सम मसाला पावडर घातल्यानंतर आपल्याला हे मिश्रण खूप वेळ गॅसवर ठेवायचं नाही आहे. यावर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची आहे आणि ती सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. गरमागरम वाफाळलेलं चटपटीत झणझणीत रस्सम तयार झालंय. या रस्समचा आस्वाद तुम्ही उडीद वड्यांबरोबर तर घेऊ शकता, परंतु भाताबरोबर सुद्धा हे रस्सम अगदी अप्रतिम लागतं. रस्समला रंग तर सुरेख आलाच आहे, शिवाय कन्सिस्टन्सी सुद्धा अगदी परफेक्ट आली आहे. यापेक्षा जास्त वेळ आपण हे रस्सम गॅसवर उकळत ठेवलं ना तर ते दाटसर होईल, म्हणून आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे, रस्समवर झाकण ठेवायचं आहे आणि आता आपल्याला रस्समसाठी लागणारे उडीद वडे तयार करायचे ते करायला घेऊया. उडीद वडे तयार करण्यासाठी आपण जी एक वाटी उडीद डाळ भिजत घातली होती ना, ती चार तासामध्ये अगदी व्यवस्थित भिजली आहे. आता ही डाळ आपल्याला एका वेळणीमध्ये काढायची आणि तशीच पाच मिनिटं ठेवून द्यायची आहे. पाच मिनिटांनंतर डाळीतील सगळं पाणी निथळलेलं असेल. आता ही डाळ आपल्याला मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये घालायची आहे आणि ती बारीक करून घ्यायची आहे. डाळ बारीक करताना शक्यतो पाण्याचा वापर करायचा नाही आहे, अगदी आवश्यक असेल तेवढंच दोन ते तीन टेबलस्पून पाणी घालायचं आहे. आणि पाणी घालताना सुद्धा आपल्याला अगदी साधं थंड पाणी घालायचं नाही आहे, तर फ्रीजमधलं अगदी चिल्ड वॉटर म्हणजे थंडगार पाणी घालायचं आहे. असं का, तर ही डाळ थोडीशी चिकट असते म्हणून बारीक व्हायला थोडासा जास्त कालावधी जातो आणि मग मिक्सर गरम होतो आणि मग मिक्सर गरम झाला की डाळ पातळ होते. म्हणून थंडगार पाण्याचा वापर केला ना तर डाळ बारीक करताना मिक्सर गरम जरी झाला तरी आपली पेस्ट पातळ होत नाही. डाळ बारीक करताना आपल्याला खूप पाण्याचा वापर करायचा नाहीये, म्हणून मिक्सरचं भांडं अधूनमधून उघडायचं आणि ही डाळ चमच्याच्या साहाय्यानं एकसारखी करून घ्यायची.
आणि आवश्यक असेल तेवढंच म्हणजे दोन ते तीन टेबलस्पून अगदी थंड पाणी यामध्ये घालायचं आहे आणि ही डाळ आपल्याला अगदी बारीक करून घ्यायची आहे. हे पहा, आपली उडीद डाळ अगदी तीन चार मिनिटांमध्येच बारीक झाली आहे. आता तयार झालेली ही डाळीची पेस्ट आपल्याला एका पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि पसरट भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर ही डाळ आपल्याला एकाच दिशेनं हाताच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं पाच मिनिटं एकसारखी फेटायची आहे. डाळीची पेस्ट पाच मिनिटं एकसारखी फेटून झाल्यानंतर एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि सुपारी एवढा पेस्टचा गोळा पाण्यामध्ये सोडायचा. हे पहा, पेस्टचा गोळा पाण्यावर तरंगतोय, खाली जात नाहीये. याचा अर्थ आपली डाळीची पेस्ट अगदी व्यवस्थित फेटली गेलेली आहे. आता वडे तळण्यासाठी आपल्याला गॅसवर कढईमध्ये मध्यम आचेवर तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. जोपर्यंत तेल गरम होतंय तोपर्यंत वड्याच्या पिठामध्ये आपल्याला अर्धा इंच बारीक चिरलेले आल्याचे तुकडे, पाव टीस्पून हिंग, पाच सहा कढीपत्त्याची बारीक चिरलेली पानं, बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ घालायचे आणि चमच्याच्या साहाय्यानं हे वड्यांचं मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे. पाहताय ना तुम्ही, आपलं वड्यांचं मिश्रण पातळ झालेलं नाहीये, अगदी आपल्याला जसं हवं आहे तसं झालेलं आहे. खूप घट्ट नाही, खूप पातळही नाही. आता गॅसची फ्लेम मोठी करायची आहे. एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि आपला तळहात त्या पाण्यामध्ये बुडवायचा आहे. ओल्या हातानं अशा पद्धतीनं आपल्याला वडा किती मोठा हवा आहे किंवा किती छोटा हवा आहे त्याप्रमाणे मिश्रण असं हातामध्ये घ्यायचं आहे आणि हळूवारपणे तेलामध्ये सोडायचं आहे. परंतु हे मिश्रण तेलामध्ये सोडण्या अगोदर आपलं तेल अगदी व्यवस्थित गरम असायला हवं आणि हे वडे आपल्याला मोठ्या आचेवरच तळून घ्यायचे आहेत. कढईमध्ये मिश्रण सोडल्या सोडल्या त्यांना झारा किंवा चमचा लावायचा नाहीये आणि एका वेळी खूप सारे वडे आपल्याला तळायचे नाहीयेत. जेवढे कढईमध्ये बसतील आणि आपल्याला व्यवस्थित हलवता येईल इतपतच मिश्रण आपल्याला तेलामध्ये सोडायचं आहे. अशा प्रकारे तळहात पाण्यामध्ये बुडवून वडे सोडायला सुरुवात केली ना तर मिश्रण आपल्या हाताला चिकटत नाही, गोल गरगरीत वडे येतात. वडे तेलामध्ये सोडल्या सोडल्या त्यांच्यावर अशा पद्धतीनं झाऱ्यांच्या साहाय्यानं वरतील बाजूला तेल उडवायचे, म्हणजे ते वरून लॉक होतात आणि फुटत नाहीत. आणि वडे हे पहा कढईमध्ये अशा पद्धतीनं झाऱ्याच्या साहाय्यानं आपल्याला गोल गोल फिरवायचे, म्हणजे त्यांना एकसारखा रंग येतो. दोन मिनिटांनंतर वडे उलट करून घ्यायचेत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा हे वडे आपल्याला गोल्डन ब्राऊन रंगावर अशा पद्धतीनं तळून घ्यायचेत. आपला वड्यांचा पहिला घाणा तळून झालाय. आता आपण तो काढून घेऊया आणि इथून पुढील सगळे वडे आपण अशा पद्धतीनं तळून घेऊया. हे पहा, आपलं गरमागरम वाफलेलं चटपटीत झणझणीत रस्सम तयार झालंय. अगदी वड्यांशिवाय सुद्धा आपण या गरमागरम वाफलेल्या रस्समचा आस्वाद कडाक्याच्या थंडीत घेऊ शकतो, परंतु पावसाळ्याच्या दिवसांमध्ये सुद्धा आपण या रस्समचा आस्वाद घेऊ शकतो, म्हणजे आपण सूप कसं पितो तसं. रस्सममध्ये खाल्ले जाणारे आपले छोटे छोटे उडदाचे वडे देखील तयार झालेत. ऐकलात ना आवाज? बाहेरून कुरकुरीत आणि आतून पहा कसे सॉफ्ट, स्पंजी आणि जाळीदार. पाहताय ना तुम्ही, पावसाळ्यामध्ये किंवा आत्ता कडाक्याच्या थंडीमध्ये आपण तसंच देखील सूपसारखं रस्सम पिऊ शकतो. रस्सम वडा तर अफलातूनच लागतो, एवढंच कशाला, अगदी भाताबरोबर सुद्धा हे रस्सम खूप अप्रतिम लागतं.
मी रस्सम थोडंसं घट्ट केलेलं आहे, परंतु तुम्हाला यापेक्षा पातळ ठेवायचं असेल तर तुम्ही पातळही ठेवू शकता. मग तुम्हीसुद्धा या हिवाळ्यामध्ये कडाक्याच्या थंडीमध्ये अशा प्रकारे गरमागरम वाफाळलेला चटपटीत रस्सम वडा एकदा तरी करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.